शाळा पूर्ण जिल्ह्यातल्या बंद करण्यात आलेल्या आहेत. शाळा बंद आंदोलन आहे. या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने पिटिशन दाखल करावं टी टी या संदर्भामध्ये आणि जाचक जो पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी जो निर्णय धोरणात्मक निर्णय घेऊन संच मान्यता त्या संदर्भामध्ये निर्णय घेतलेला आहे, तो निर्णय रद्द करून पुन्हा एकदा शिक्षकाला न्याय मिळवून देण्यासाठी हा धोरणात्मक निर्णय घ्यावा, हीच या ठिकाणी या मोर्चाच्या संदर्भामध्ये, आक्रोश मोर्चाच्या संदर्भामध्ये करण्यात आलेला आहे आणि तो या ठिकाणी न्याय निश्चित मिळेल ही अशी आमची अपेक्षा आहे.
आजचा जो मोर्चा आहे, राज्यभर आम्ही शाळा बंद आंदोलनाचा पुकारलेला आहे आणि शाळा बंद ठेवून आमचं आंदोलन यशस्वी करण्यासाठी आम्ही एक आठ महिना झाला आम्ही तयारी करतोय. शासनानं अचानक आपल्याला एक एक दिवसाचा वेतन कपात करण्याचं जो पत्र काढलेलं आहे, त्या पत्रकाला आम्ही घाबरत नाही, कारण आमच्यावर जो अन्याय झालेला आहे, जे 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 टीईटी जे लागू केले आम्हाला ते रद्द करण्यात यावी, जाचक जी आर रद्द करण्यात यावा आणि तो हा शासनानं जर हे विद्यार्थ्याचं हित लक्षात घेता शाळा बंद ठेवणं योग्य नाही म्हणलं तर चालत होतं, पण त्यांनी अशी धमकी दिलेली आहे की तुमचा एक दिवसाचा कपात करून करणार. त्यामुळे आमचे शिक्षक जे शंभर टक्के जिल्ह्यातले संपात सहभागी झालेले आहेत आणि आम्ही आता थांबणार नाही. यापुढे जर आमची मागणी मान्य नाही झाले राज्यभर तीव्र आंदोलन छेडू असा आमचा इशारा आहे.
आज लातूर येथे जो मोर्चा काढला आहे, त्यात किती शिक्षक यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि कोणकोणत्या मागण्या आपण करताय?
तीन हजार हा आज या राज्यव्यापी शाळा बंद आंदोलनामध्ये आज आम्ही लातूर जिल्हा पूर्ण शंभर टक्के शाळा बंद केलेली आहे, कारण आमच्यावर अन्याय झालेला आहे. कोणत्या जुनी पेन्शन योजना लागू करावी आणि परत पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो जी आर रद्द करावा आणि परत आमचे जे टीईटी आहे परीक्षा रद्द करण्यात यावी, जे अशैक्षणिक शिक्षकांना कामं दिलेले आहेत, बीएलओचे कामं दिले ते सुद्धा रद्द करावे. आम्हाला विद्यार्थ्याला गोरगरिबांच्या दो तीन दलितांच्या गरीब विद्यार्थ्याला आम्हाला शिकू द्या, आम्हाला शिकू द्या, त्यांना शिकू द्या, असा आमचा आणि शाळा टिकू द्या, आमचा असा हा आंदोलनाची भूमिका आहे.